दुधाचा टेम्पो आलेला आहे. सोनेरी सुंदर अशी सकाळ पण झालेली आहे. आणि तुम्हाला दिसतात का आपल्या गायाही आपण तिकडे ते, ते पहा तिकडे बांधलेल्या, जिथे सूर्योदय होते तिथेच आपण गाया पण त्या साईडला बांधलेल्या आहेत. आपले घुंगरू दिसते, दिसले का आपल्या घुंगरू पण आहे. श्यामा पण पलीकडे चरतीये. श्यामा दिसत नाही चरत असल्यामुळे, पण घुंगरू दिसते. आणि शुभ्रता अक्षरशः उभीच राहते, ती काय असं खाली मान घालून चरतच नाहीये.
अंघोळीच्या आधी मी अंगण झाडून काढते. म्हटलं एवढी अंग अंगण झाडून काढल्याच्या नंतरच आंघोळ करावी. आणि सकाळी सकाळी मी बरीच कामं घरातली सगळी आवरली आणि अंगण थोडंच झाडायचं होतं, मी आता एवढं झाडून काढलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आज मी तुम्हाला थोडंफार जी काय दिवस पूर्ण दिवसाचं दिनचर्या होणार आहे ते मी सविस्तरपणे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. स्किप न करता व्हिडिओ पहा, त्यामुळे तुम्हाला स्किप न करता व्हिडिओ पाहावा लागेल. आता घरामध्ये चहा उकळत आहे आणि <clears throat> तुमच्याशी मी इकडे गप्पा मारतीये. चला आपण मस्तपैकी गरमागरम चहा घेऊया. आणि चहा घेतलं की आज लगेच जायचं आहे आपल्या <laughs> आहे. आजचा दिवस बघू, मी म्हणते आजचा दिवस एवढा आजचाच दिवस असू दे, आजच्या दिवसामध्ये हे सगळं काम फिनिश व्हावं असं मला वाटतं आणि ते झालंच पाहिजे बरं का. खूप झोपसुद्धा येत नाही, झोपेमध्ये पण तोच दसका पाऊस येतो काय पाऊस आल्यावर काय होत. आज आकाश एकदम स्वच्छ आहे, कुठेच काही नाहीये, एकदम पूर्ण आकाश स्वच्छ आहे. चला मित्रांनो, आपण चहा घेऊया आणि आपण चहा घेऊन लगेच कामाला लागूया आणि बाकीची कामं आपण दुपारी करूयात. ही पहा आपली साधी सिंपल अशी रांगोळी. आणि ही तुळशी पुढे मी काढायला तर खूप छान काहीतरी काढते बरं का, रांगोळी काढायचं असं मी विचार करते, पण रांगोळी काढता काढता तर काहीतरी मूड ऑफ होतो, म्हणजे असं काय डोक्यात येतं काय माहिती, मग ते भलतीकडेच लक्ष केंद्रित होतं आणि मग अशा प्रकारची आणि मग अशा प्रकारची कसली तरी आपली रांगोळी तयार होते. सुरुवात कुठे एंडिंग कुठे, पण असो काहीतरी आपलं रंगवायचं, पण तसंच ठेवायचं नाही.
पाऊस नाही आहे म्हणून फुलांना आणि मिरच्यांना सगळ्यांकडे पाणी सोडलेलं आहे. आपली मोटर चालू जा आहे. किती छान वाटतात बघा ही फुलं.
खूप छान हे फुल आहे.
हा रंग तर फार छान आहे.
आपली उंबऱ्यातली रांगोळी. सकाळच्या चहामध्ये मी आता चिवडा खाणार आहे पोह्याचा, चिवड्याबरोबर चहा. सकाळी सकाळी कामं होत आहेत, पण आपल्या सकाळी आपल्या घरचंच आवरत नाहीये, आवरावंच लागेल.
नाही अजून.
नुसता चहा प्यायचा नसतो, चहाबरोबर काहीतरी खायचंच असतं. एखाद्याला सवय असते नुसता चहा प्यायची, आमच्याकडे कोणीच नुसता चहा पित नाहीये, काही ना काही चहाबरोबर असतंच. शिकार बघा, ती पाल दिसते आणि पाल आहे जाळीच्या पलीकडे. मण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला. आता काय करावे, कुठे? हे पहा, ही पाल दिसते का तुम्हाला? हे पहा, हे पहा, थोडीशी दिसते बरं का. हे बघा, हिचा पाय दिसतोय असा इकडून. ही पालच आहे बरं का, हा पाय पालीचा. हे पहा, एक पाय दिसतोय हा पालीचा, पण पाल पलीकडे असल्यामुळे मण्याला काय शिकार करता येत नाही. आपण आलो बरं का शेतात ना, आणि आता आपण जेवण केलेलं आहे आणि ह्याला असं जबरदस्तीने याला घेऊन जावं लागतं. हे पहा कसा बसलाय बघायला, जबरदस्तीने मी घेऊन जाते याला, कारण का आम्ही घरामध्ये, हा बाहेर माझं मन लागत नाही. मी हा पण माझ्या बरोबर आराम करणार आहे घरामध्ये. पहा गेला ब्रुनो, गेलेला परत आला बघा, ब्रुनो आपला परत आला. बाबू जाऊ नको ना, जाणार नाही, जाऊ नको ना बाबू, मी आतमध्ये, तू बाहेर. मित्रांनो साडेबारा वाजलेले आहेत, पावणे बाराला मी घरी आले. एक पात राहिली बरं का, आणि मटकीतले मटकीमध्ये काय नाही, आपले मटकी असल्यामुळे आपण ते नंतर काढू सावकाश. पण अर्धा एक तास, अर्ध्या तासाचं काम राहिलं, नंतर आम्ही झटका मारू त्याला. पावणे बारा वाजले, फार ऊन पण व्हायला लागलं होतं. म्हटलं चला घरी जाऊया. घरी आले, सकाळी मी भाकरी करून गेलेले फटाफट. <coughs> कपडे आता मी उद्या लावेल, सुके कपडे आहेत सगळे, मशीनला लावेन उद्या. आणि काय केलं मी, वांगी येता येता चार वांगी आणली, ती वांगी कापली आणि अहो खाली बसता येत नाही, वर उठता येत नाही, <laughs> अशी कामं केलं, एवढं अंग दुखतंय. पण ती वांगी आणली, ती वांग्यांच्या फोडी केल्या स्वच्छ, दोन तीन पाण्याने फोडी धुतल्या मी. मी आधी कापायच्या आधी भाज्या धुते, पण चाललं होतं डंगाळ मंगळ कसं तरी आपलं. वांगी धुवून घेतली, कढईमध्ये टाकले वांगी धुवून, त्याच्यावर मग मीठ टाकलं, मसाला टाकला, हळद टाकली, तेल टाकलं आणि शेंगदाण्यामध्ये मी आधी ऑलरेडी लसूण टाकून मी ते फिरून ठेवलेलं, ते पण टाकलं आणि लोणच्याची एक फोड टाकली मोठी चांगली आणि तांब्यावर पाणी ओतलं. अर्धा तांब्या शिजून झालं ते. आणि म्हणजे मला कंटाळा आला होता, तेल लाल करा हे ते असं फोडणी असं काही केलं नाही. आणि नंतर ती भाजी शिजली, काय भाजी झाली होती अप्रतिम, बास एकच नंबर भाजी, एकच नंबर. <laughs> ते म्हटलं भाजी बरं झालं. मग मी यांना म्हटलं मी असे असे केले, ते म्हटलं अरे हा नाही नाही खरंच आपण जेव्हा आपण गडबडीमध्ये करतो ना तेव्हा सगळं चांगलं होतं. आणि मेन म्हणजे काय, <clears throat> आपल्याला भूक लागते ना तेव्हा तुम्ही काही खा, गरम गरम करून काही खा, सगळं चांगलं लागतं, पण गरम असावा. चला आता मी थोडंसं आराम करते आणि जास्त आजच्या दिवस आम्हाला फार घ्यावं लागेल मेहनत. परत उठायची, काल केलेली कुटी भरायची, लगेच करून भरली ना काय वाटत नाही. मी काल जेव्हा कुटी भरली ना बहुत म्हणजे एवढे माझ्या पायाला चटके बसायचे, ते असं कसं होतं ते असं आपण थर लागतो ना, म्हणजे ढिगारा असतो तो, आतमध्ये फार वाफ आलेली असते, गरम असते. काल मला फार चटके बसत होते, आजही मला चटके सहन करावं लागेल थोड्या वेळास थोड्या वेळासाठी. आणि पुन्हा आम्ही एक मग दुसरा दुसरा भोत भरूया. चला आता मी जराशी आराम करते. पाच वाजले आता, एकदम थोडंसं दोन तीन वजी होती एवढीच मका राहिलेली आहे. आपण दिवसभर वाहून आणले आणि ही मका ह्याच्यामध्ये मटकी आहे, ही आपल्याला निवांत, इथं काय आपल्याला ट्रॅक्टर येणार नाही, निवांत आपल्याला काढायची. इकडे बघा हे मकाचा ढिगारा, ही कुटी आता ही आपल्याला भरायची, आता उद्या सकाळी ही भरायची आणि मग ही तोडायची. आता दोन वजी गटुडे तिकडून आणू जाऊ आम्ही, हे का असे दोन ते निघ निघतील एवढी राहिलेली आता आणू आपण. क्लिअर झाला बघा एक भोत क्विंटलचा, एक क्विंटलचा, दीड टनाचा, हा दीड टन. मित्रांनो रिलॅक्स झाले मी आता आणि फार <laughs> दिवसभराचं रुटीन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि चहा वगैरे आता घेऊन झालेला आहे माझा. सात वाजून चोवीस मिनटं झालेली आहेत आणि आता स्वयंपाक पण माझा चालू आहे. बसले बसल्यात लसूण वगैरे सोलला इथं, खोबरं लसूण. मी संध्याकाळी फक्त कुकर लावत असते, बाकी काही करत नाही आहे. आता आम्ही मी फार रिलॅक्स झाले बरं का, बऱ्यापैकी आपली कामं आवरली. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता फक्त ते ज्वारी खुरपणी काढणी तेवढंच आहे. आता छोटी मोठी कामं राहिली. उद्या आमचा अर्ध अर्ध्या दिवसाच होईल. मी आजचा अंदाज सांगितलेला पण मला अंदाज येत नाही आहे कामाचा. आणि दीड दीड क्विंटलचा भोत झालेला आहे, अजून एक बाकी आहे. सो अर्ध्यापैकी अर्ध्या आम्ही त्याची कुटी करून ठेवलेली आहे आणि अर्धा आणून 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 असं रचून ठेवली मका. रानातलं क्लिअर झालं, रानात काहीच नाही आहे. आणि सावकाश सावकाश आता आपली मटकीमध्ये आहे बरं का मक्का, त्याची कणसं वगैरे काढायची, कणसं त्याची चांगली निब्बर झालेली आहेत बियासाठी. आपलं शेतातलं काम आवरलं बाई, बऱ्यापैकी आवरलं, नव्याण्णव टक्के आवरलं म्हटलं तरी चालेल.
आणि उद्या आम्ही सकाळी ते करून टाकू, थोडं राहिलेलं भूत वगैरे भरून टाकू, सकाळी लागून जाऊ आम्ही कामाला. आणि अशा प्रकारे आजचं काम झालं म्हटलं की असं वाटतं की खूप मोठं मला <laughs> टेन्शन कमी झालं. कारण का उडीद उडीदच्या टायमाला असं वाटायचं कधी होते, एवढं झालं म्हणजे टेन्शन, एवढं झालं म्हणजे पार, असं काही नाही आहे हो. एक काम संपलं की दुसरं उभं राहतंय, ह्याची मला चांगली प्रचिती आलेली आहे. शेतकऱ्यांचं असंच असतं. कामं कधीच संपत नाहीये. एक काम संपलं की दुसरं येतं करायला, ते काम झालं की तिसरं येतं करायला. असं कधीच नाही की आता काहीच काम नाही, चला खा प्या, असं कधीच नाहीये. हे तर मला नक्कीच चांगलंच कळलेलं आहे. मला आधी असं वाटायचं नाही आता एवढं काम संपल्यावर मग काय टेन्शन नाही, ते येईपर्यंत ते दुसरं काम येताना चांगलं महिना दोन महिने लागेल, तोपर्यंत काहीच काम नाही. पण हे शक्य नाही बरं का. तुम्हाला सांगते, आता हा भूत भरायचा झाला की पाळी घातलेले ते सगळं तनतोडा वेचायचा आपल्याला, सावकाश सावकाश ते ते राणं एकदम क्लीन करायची. त्याच्यानंतर आपल्या मिरच्या खुरपायला आल्या. यंदा आपल्याला तुरी नाही आहेत बरं का, आपल्या तुरीच उगवल्या नाहीत. <clears throat> यंदा आपल्याला एक कठ्ठा तुरीचा विकत घ्यावं लागेल डाळ करण्यासाठी, कारण का आपल्या तुरीची डाळ भरपूर लागते. यंदा आपली डाळ विकतच आहे, पण कट्टा घेऊ आपण तुरीचा खळ्यावरनं डायरेक्ट. तर हे अशी कामं असतात. आता उद्या तेवढे ख उद्याचा तो भूत भरला ना थोडं रिलॅक्स येईल, म्हणजे एवढं धावपळीचं काम हेच आहे, रानं मोकळी करायची, पुन्हा पेरणीसाठी रिकामी करायची. तर अशा प्रकारे आजचा संपूर्ण दिवस याच्यामध्येच गेला. मला वाटायचं नाही नाही होऊन, तरी पण किती पावणे बाराला मी घरी, सा आठ वाजता रानात गेलेले, पावणे बाराला घरी आलो. स नंतर मग भाजी केली, जेवण वगैरे केलं, रिलॅक्स झाले. दीड वाजताच परत रानात गेले. ते म्हणले चल चल, हो व्हायचं नाही आपल्याला, आपलं हळूहळू लागू कामाला. मी म्हटलं तीन वाजता जाऊ, नाही म्हणाल चला आताच. म्हटलं जाऊन दे, आजचे दिवस काहीच बोलायचं नाही. रिमोट का मग ठीक आहे म्हटलं. दीड वाजताच गेले रानात. तेव्हा साडे सहा सव्वा सहा वाजेपर्यंत आम्ही घरी आलो. थोडीशी राहिलेली मका पण तोडली, सगळी वाहून आणली, अर्धी कुटी केली, अर्धी राहिली. आता अर्धी उद्या करू. म्हणजे काम जरा थोडंसं जवळजवळ आलेलं आहे. विसाव्याचं काम आहे आता, आता एवढं टेन्शन नाही आहे. मित्रांनो आता आपली वेळ झाली आहे इथे थांबण्याचे. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या मित्रांनो स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.